हिंदूसाठी काम करणारे सर्व आपलेच. kurduwadiत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं संघ स्थापनेच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं kurduwadi शहरामध्ये माढा तालुक्यातील संघ परिवाराच्या वतीनं संचलन करण्यात आलं. विजयादशमीनिमित्त शस्त्रपूजन जिल्हा संघचालक डॉक्टर राजेश सिद यांच्या हस्ते झालं. यावेळी ते म्हणाले, हिंदू समाज बलवान करण्यास जो कोणी चांगला प्रयत्न करत असेल त्या सर्वांना आपले मानून त्यांना सोबत घेऊन काम करा म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज प्राथमिक विद्यालय येथे प्रथम संघ परिवाराच्या वतीने सराव करण्यात आला. यानंतर kurduwadi शहरामधून शिस्तबद्ध रीतीने आबालवृद्धासह संचालन करण्यात आलं. यावेळी स्वयंसेवकावरती जागोजागी फुलाची वृष्टी करण्यात आली. संचलनानंतर विठ्ठल मंदिर येथे शस्त्रपूजन करून बौद्धिक व्याख्यानात डॉक्टर राजेश सिद्ध म्हणाले, डॉक्टर केशव बळीराम हेगडे गरीब परिस्थितीतून 1916 साली MBBS doctor झाले, परंतु त्यांना देशाची, हिंदू धर्माची काळजी होती. हिंदूचं संघटन करण्यास त्यांनी 100 वर्षापूर्वी राष्ट्रीय सेवा संघाची स्थापना केली व त्यांनी यासाठी आयुष्यभर लग्न केलं नाही. भारत देश 1300 वर्ष गुलामगिरीत होता. शेजारील देश आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहू नये यासाठी त्यांनी हिंदू समाजाचं संघटन करायला सुरुवात केली. यासाठी संघटना असावी लागते म्हणून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. देशभरातील हिंदू विचारवंतांचे संघटन करून हिंदू समाज कसा बलवान होईल यासाठी ते विचार समाजात पोहोचवण्यासाठी 1932 साली संघ शाखा सुरुवात केल्या. आज प्रत्येक प्रांतात, प्रत्येक भाषेत, विदेशातही 60 विविध विचाराच्या शाखाद्वारे काम चालू आहे. समाजात काम करताना प्रथम देशाचा विचार करा, नंतर आपला. व्यक्तिनिष्ठा नको, ध्येयनिष्ठा पाहिजे, विचार महत्त्वाचा आहे असं ते म्हणाले. आज देशभरात सेवा भारती विविध प्रकल्पाद्वारे काम करते आहे. संघाचे काम हे संघाचे स्वयंसेवक स्वखर्चातून करतात, यासाठी कोणी मदत करत नाही. हिंदू समाज संघटित बलवान करणं याच विचारानं आम्ही सर्वजण काम करीत आहोत. संघाचे प्रमुख मोहनजी भागवत यांनी पंचपरिवर्तन हा विषय आज संघ तसेच देशवासियांसमोर दिलेला आहे. सर्वांनी प्रथम आपल्या परिवर्तनाची सुरुवात कुटुंबापासून करावी. कुटुंबात चांगले प्रबोधन करा. हिंदूची कुटुंब व्यवस्था बलवान झाली पाहिजे. घरामध्ये आता आठवड्यातून मोबाईल एक दिवस बंद करायचा, मोबाईल डे पाळायची वेळ आलेली आहे. मुलांना वाचनाची सवय लावा. लाईट बचत, प्लास्टिकचा वापर कमी, वाहनाचा वापर कमी, अशा लहान गोष्टीतून देशाचा विकास करा. समाजात व्यवसायात जातीभेद न पाळता समरसता दाखवा. भविष्यात गृहसंवाद अभियान यशस्वीपणे राबवण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी माढा तालुका संघचालक राजेंद्र पानसरे, तालुका कार्यवाहक गणेश शेजाळ, सहकार्यवाहक कुमार भेंडाळे सह स्वयंसेवक उपस्थित होते. इंग्रजी शिक्षण पद्धत घातक. ब्रिटिश अधिकारी जॉन मॅकाले यांना भारत देशात एकही भिकारी व एकही बेकार दिसला नाही, याचं यश आपली शिक्षण व्यवस्थेत होते. आपल्या देशाला गुलाम बनवण्यास त्यांनी भारतातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करायची ठरवून इंग्रजी शिक्षण पद्धती आणली. आता ही शिक्षण पद्धती बदलायची वेळ आलेली आहे असं डॉक्टर राजेश सिद्ध म्हणाले. तर भारत देशातील लोक विदेशी उत्पादने वापरून विदेशी अर्थव्यवस्था बलवान करत आहेत.
त्यामुळे भविष्यात सर्वांनीच स्वदेशी वस्तूचा वापर करून आपल्या भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये अधिक बलवान कशी होईल आणि स्थानिकांना काम कसे मिळेल यासाठी प्रयत्न करा, असंही ते शेवटी म्हणाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ददन्त प्रजा करतु तीव्राणि.